काळानुसार आपण वावरत चाललोय नाही का जन्माला आल्याच्या नंतर मायबाप भगवंताचं त्या माझ्या पांडुरंगाच दिवसातून एकदा तरी नाव घेतलं पाहिजे कारण हा कलियुगाचा जर भवसागर पार करायचा असेल तर आपल्याला त्या भगवंताचं नामस्मरण केलंच पाहिजे कारण नवविधा भक्तीमध्ये नवविधा भक्तीमध्ये श्रवणी भक्ती श्रेष्ठ आहे आणि ती तुम्ही करताय कारण नव भक्ती श्रवण तुम्ही करताय नाही का बुवा कारण त्यालाच महत्व आहे बुवा आणि बुवा सोने विना काय नाही तुमच्या गळ्यात सोनं आहे म्हणून म्हटलं आता हे बघा तुमचा बघून आम्ही या पितळेचा घातला याच्यावर आता पाणी उडाला आमची पितळ उघडी पडली ना आता ना काय नाही बुवा ते तुमच्या मेहनतीचं आहे जे मेहनतीच आहे ते बुवा मेहनतीच आहे बंदा तुमका शोभून दिसता जरा बे पकवाजत आहे बघा पण बघा तुम्हाला शोभून दिसत ते नाही काय पण अंधारात ना बाहेर जाऊ नको बाहेर बिघडलं बघ पण बघा बंधू नो पहिला काळवा आता काय बदलात चालला पहिले भले आपले वाढ वडील अनपड होते आपले वाढ वडील बोवा अनपड होते पण जजमेंट सुरू होते कारण त्यावेळी जजमेंट होती पहिलं पोरग दुसरीत बसलो की दुसरं पोरग पहिलीत बसलो जजमेंट होती ना बुवा पहिलो पोरग दुसरीत गेलो की दुसरं पोरग पहिलीत बसलो जजमेंट असायची दुसरं पोरग म्हणजे पहिलं पोरग तिसरीत गेलो की तिसरं पोरग पूर्ण पो पहिलीत बसलो म्हणजे पहिल्याची दप्तर पहिल्याची पुस्तकं पहिल्याचे कपडे लाईनीत मिळायचे ना आता काय झालं आता फॅमिली प्लॅनिंग इला त्या फॅमिली प्लॅनिंग कोणी आणला ना धरून घुसळून काढू ग पहिलो साने धन्यवाद धन्यवाद बघा दिवशी आमच्या बाजूला शेजाऱ्याला लग्न आलं जवळजवळ दहा वर्ष झाली हो दहा वर्ष झाले लग्न हो। फॅमिली प्लॅनिंग घरची नाराज सासरवाडीची नाराज मेहनी नाराज बॉम्ब बोंब चालली डॉक्टर भाऊंकडे गेलो म्हणता डॉक्टर भाऊ माका म्हणता फॅमिली प्लॅनिंग तोडूचा तर डॉक्टर भाऊ म्हणतात नाही म्हटलं तरी पाच सहा लाख रुपये खर्च येतो त्याने डोक्यात हात लावला अरे म्हणता लग्नाक जवळ जवळ म्हणता पाच केलाय आणि आता म्हणता फॅमिली प्लॅनिंग तोड म्हणता पासाला लाख बाराच्या भावात म्हणता पॉर पडला ना आता मुलं पण एवढी हुशार झाले आहेत आता व्हॉट्सअप वरती आता त्या दिवशी आमच्या बाजूला तू पोर पोरग विचारता मम्मी मम्मी परी उडते का ग मम्मी मम्मी परी उडते का हो म्हणता परी उडते मग म्हणता आमच्या समोरची म्हणता काकू का नाही उडत गप म्हणता ती काय परी आहे काय काकू नाही म्हणता तू म्हणता काल बाजारात गेलं ना तेव्हा आपल्या म्हणता ती घरी आली होती आणि घरी आल्याच्या नंतर पप्पा का सारखे म्हणत होते माझी परी माझी परी माझी परी होय काय संध्याकाळी म्हणता कामार नाहीले ना तुझं पप्पा कि तू तुझ्या पप्पा म्हणता पहिली उडवतंय नंतर म्हणता तुझ्या परी उडवतंय ओ लय हुशार आहेत म्हणून व्हॉट्सअपचा जमाना आलाय बघा आता ह्या महिला वर्ग पण असं इंस्टाग्राम वरती बुवा काय रील बनवतात त्यो वा वा काय री जमाना बदलत चाललाय भाऊ कारण मुंबई आता बुवा खरोखर हा, हा तुमचा इथे प्रेम आहे आज भजन बजरशी तुम्ही जाता तिथे बुवा तुमच्याच गावाले तो तु, तुम्हाला भरभरून भर प्रेम देणार आता तुमका नाही प्रेम देणार तर माका देणार काय आता तुमका पाचशे दिले आणि ते आता थोड्या वेळा हजार रुपये माका देत तुम्हाला शंभर देणार नाही माका जाताना पैसे देणारच ते शेवटी पहिलो जरी तुम्ही लांबचे असला गावात जरी तरी मुंबईत शेजारी त्यांचे मी आहे ना काय झालं तर धावत पहिलं कोण येतो पेडणेकर बुवाच येतो ह्या बुवा ना नाद ह्या नाद गोळा त्यांना शोधा की नाही आय लव्ह ना असं झालं भुवाने मग अशी बुवा मोबाईल मध्ये मोबाईल वापरा पण मोबाईल मध्ये जो पबजी गॅंग जी काय पबजी गॅंग खतरनाक गॅंग पबजी गँगचा नाद नाही करायचा बाकी सगळे पत्करले बुवा त्या आमच्या त्या बाजूला त्या दिवशी घरातले गाळे घालायचे म्हणून तो संडासात जाऊन पबजी खेळू लागलो संडासात सार्वजनिक संडासात हगनदारी मुक्त गाव थे कोण नाही तू कडे लावायचो आतमध्ये खेळायचो तो पण पबजी गेम असो तो बोलून खेळायचो असता मार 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 येता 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 ठोक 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 संडासात बसून आणि बाजूच्या संडासात दुसरो ग्रस्त झालो त्यानं पय कडी लावला आणि चिंपट ठेवला आणि बसना तौसर तो, तो म्हणता तिकडनं इल्वा इलोवा इलो, बसता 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 ठोक ठोक मार अहो चिंपाट घेऊन घरी पळावलो तो ले खतरनाक गॅन दे ओ काय एक एक असे किस्से सांगू त्यात तोच दुसऱ्या दिवशी गपचूप खेळत होतो गपचिप म्हणजे तो जवळजवळ तेवढ्यात तो पबजी खेळण्यात आमच्या आजूबाजूच्या एरियात प्रसिद्ध गेलो आणि जवळजवळ दोन दो दो तासांना बाहेर येलो पण कमरेत वाकलो पोर कमरेत वाकलो आमका काय वाटलं त्या भांड्यात पडलो की काय खाली तो पाय बी गेलो नाही कमरेत वाकलो म्हणून फोन केला नाही पेडणेकर बो सेकंड हॅन्ड तो पोर कमरेत वाकलो लगेच आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरकडे नेला डॉक्टर कडे नेलाव त्याने ऑपरेशन डॉक्टर भाऊ काही किती खर्च होऊन दे काय टेन्शन देऊ नका नवसान झालेलं पोर पण ते का वाचवा हो म्हणता काय नको नवस गोस गोवा तो बरं होतो म्हटलं काय झाला काय नाही म्हणता त्या पबजीच्या नादा जो भुतू गेलो ना संडासात बाहेर येताना गडबडीत म्हणता पॅन्टीचा बटना म्हणता शर्टाचा बटन लागला आणि म्हणता पोर कमरेत वाकडो झालो खरोखर कार्यक्रम बुवाने सांगितलं की बिंदास घ्या लाडकी बाई बिंदास घ्या पण या लहान मुलाकारांना सांगतो बाळानो एक वेळ पंगत चुकली तर चालेल पंगत चुकली तर चालेल पण संगत चुकता कामा नये संगत चुकलं संगत चुकली ता वाट्रो वाट्रो रना रना करन, करन, तर आयुष्याचा वाटवा झाल्याशिवाय राहणार नाही कारण कर्नाटक राज्यामधून ह्या भूमीवरती भगवंत पांडुरंगाला जर कोण घेऊन आले असतील ते माझे भक्त कुंडली कशाच्या पलीकडे काय केले ना आई वडिलांची सेवा केली बंधू ने मातेच्या स्थानामध्ये दुधाचा एक थेंब निर्माण होण्यासाठी शरीरातले रक्ताचे दोन थेंब घट लागतात तेव्हा मातेच्या स्थानामध्ये दुधाचा एक थेंब निर्माण होतो आणि ती माता प्रत्यक्ष आपल्याला रक्ताचं अमृत करून अडीच वर्ष वाजत असते लहान असताना माझ्या आयने माझ्या बाबा माझ्या आयने माझे बाबा पण लग्न झाल्याच्या नंतर लग्न झाल्याच्या नंतर सगळ्यांच्या फरक पडता आमच्यात पण पडलो बाकीच्या बुव पण पडलो ह्याच माका समजत नाही कसो फरक पडतो तो माका वाटतं ते लग्नात फेकून तांदूळ मारतो ना शुभमंगल सावध ते काहीतरी मेंदवाच्या पाचच्या खोंडक्यात बसताना आपल्यात फरक होता फुटली राम प्रभू रामचंद्राचा जन्म झाला झाडाला बाली फुटली श्रीकृष्ण जन्म झाला यमुनेचा पाणी पाहायला बरसाखोर धावू लागलं श्रीकृष्ण जन्म झाला यमुनेचा पाणी पाहायला बरसाखोर धावू लागलं दुर्योधनाचा जन्म झाला रक्ताचा पाऊस पडला दुर्योधनाचा जन्म झाला रक्ताचा पाऊस पडला आणि आमच्या पारकर भुवांचा जन्म झाला बरं पावसाळ्यात पाऊस निघून गेला पण सोन्यासारखं भुवा बन सांगितलं की सोन्यासारखी माणसं निर्माण करा खरंय होईल कारण आज जर सोन्यासारखी माणसं निर्माण केली तर ते आपल्या उद्या कामाला येणार आहेत हा पक्षी चिला सांगत चल रे रामदास मनोहर कुडतरकर यांचकडून गाव शिडवणे यांच्याकडूनही एक शेकडो पारतोषीला धन्यवाद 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 त्याचप्रमाणे मृदुंगमणी हितेश पिळणकर कणकवली याचकडून एखाद्या पार्थोषीला धन्यवाद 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 त्याचप्रमाणे बुवा श्रीधर मुनगेकर यांचे शिष्य बुवा उमेश केशव तामानकर आमचे परममित्र शिवटेकडी यांच्याकडूनही एक शेकडो पारतोषिकाला धन्यवाद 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 कोणत्याच प्रार्थना करतो की सर्वांना उधंडायशेल आपण आणि बघा बघू आपण किती भाग्यवंत आहोत वा आपण किती भाग्यवान आज बघा यंदा महाकुंभ मिळालंय महाकुंभ मिळालंय समुद्र मंथन झालं समुद्र मंथनच्या नंतर जे अमृत आलं ते अमृत आकाश मार्गे देव घेऊन निघाले होते कारण दैत्यांच्या हातामध्ये जसं अमृतला धव आपण पण आज दैत्य होणार होतो ते सांगतो ते सांगतो सांगतो कुंभ म्हणजे काय सांग कुंभ म्हटला कुंभ म्हणजे काय सांग कुंभ कुंभ म्हणजे तो तीन वर्षांनी येतो कलश कुंभ म्हणजे कलश हो थांबा मी सांगते आम्ही काय कुंभ म्हणजे काय ते सांग का आणि पनामध्ये मारामारी झाली ती पण सांग हा देवाची राक्षस झाली देव आणि दैत्यामध्ये मारामारी झाली पण हा जो कलश घेऊन जाताना ना कोणी पाहिला केतू ने राहुने केतू राहू की तो हे दोन भाव पण चंद्र होते त्याने पाहिलं त्या चंद्राचा रूप घेऊन तिथे बसलेला होता तो अमृत घेण्यासाठी आणि आकाशमार्गे जाताना जो बाण मारला गरुडाला बाण लागला आणि जो चार थेंब पडली पहिला थेंब पडला प्रयागला प्रयाग प्रया। नंतर दुसरा थेंब पडला हरिद्वार तिसरा थेंब पडला उज्जैन चौथा थेंब पडला नाशिकला इलाहाबाद नाही प्रयाग या ठीक आहे तुमच्या पेक्षा काय आला वा वा माझ्या आहे नाथ खोळ आणि गणपुतळा त्या भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा माका पण थोडा थोडा येतात ना बरोबर नकाशांच्या असो पण फॅशन जमाना बदलत चाललेला आहे बघा अहो ह्या गणपतीला आमच्या बुवा गणपतीला ना, ना। आमच्या गावातल्या के लग्न केलंय मुंबईची पोरगी केला पांढरी फटफटी दुसती गावचा त्या जीन्स पॅन्ट वाली आणि गावी घेऊन गेलो गावी घेऊन गेलो वंस भरू गावी वंश भरू गेल्या बरोबर ती हाऊस तिची कड गावची ती म्हणता सुनबाय तुका म्हणता वाडो माहिती आहे त्या जीन्स पॅन्टीवाली काय वाडो माहिती हो वाडो माहिती आहे काय म्हणता नाही तो हो म्हणता घराच्या समोर वाढवा त्याच्यात म्हणता म्हस बांधलेले ती काय म्हणतात चारो घालून ये आणि रातभर ना ती म्हशींना रवतून रवतो ना हो तोंडा फेस काढला होतो डर डरवून पांढरो फटफटी पड़ ती सून गोट्याच्या दारावर गेली आणि पाटीली पाटील आणि पाटी सासू विचारता म्हणता म्हशी चारा घातला नाही म्हणता सासूबाई का ती म्हणता अजून कॉलगेट करता हळूहळू <laughs> गजारात फुल मनोरंजन करतो कारण बुवा जर समोरच नाही समोर इथे बसलेले गेल्याशि बारा वाजू कचिल्ली म म्हणू थोडक्यातच उरकू का वा पण कसा फुल हा कडू आमचे मृदुंगमने आकाश सावंत यांच्यासाठी एकंदर परतोष धन्यवाद धन्यवाद आणि आमचे परमित्र मनीष कुटकड यांच्याकडून आमचे तबलजी विश्वास